पंढरपूरमध्ये आठ ते दहा दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचून रस्ते वाहून गेले आहेत. पंढरपूर येथील कुंभार गल्ली ते शिंदे नाईक नगर रस्ता हा पूर्णपणे पाण्यामुळे खराब झाल्यामुळे नागरिकांची तिथून तारंबळ उडाली आहे. पंढरपूर मंगळवेढा आमदार समाधान आवताडे यांनी परिसराची पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला आहे. तसेच अधिकाऱ्यांना लवकरात लवकर पाण्याचा निचरा करण्याची सूचनाही दिल्या आहेत.
तिथं आलो होतो. तुम्ही जरा कलेक्टर साहेब गेले की लगेच एक चक्कर मारा बरं इकडं.
तो पाहणी करतो, लोकांशी बोलतो, तुम्हाला फोटो पण पाठवतो सर.
ठीक आहे, ठीक. आणि इथलंही झालंय त्या ह्याचं अं, सोपान काकाचं कुठलं नाही, लक्ष्मी लक्ष्मीनगरचं एक बघा तिथले.
लक्ष्मीनगर. पार्किंगच्या पाठीमागचं.
तिथे बी अवस्था अशीच आहे तिथली बी.
संतोष साळुंके संतोष साळुंके.
ते काहीतरी पर्याय लगे आजच्याच करून घ्या बरं का याला.
बोरी पंपापाशी झालं.
ड्रेन करून घ्या पाणी कुठनं का कुठलं जा- हे करता येते बघा.
बोरी पंपाजवळ.
हं? Okay, okay. Modi pump Bori pump आहे तिथे बी झालंय बा आणि सरगम चौकात एक.
Bori pump.